तिथला अन्याय संपवायचा, गुन्हेगारी संपवायची, पण लेबल म्हणून स्वतःकडे घेतलंय. काही दिवसात वातावरण हे करून ते पालकमंत्री यांना देतील आणि नाही जरी दिलं तर shadow पालकमंत्री म्हणून हेच असणारं काम करतील. आम्ही यांना मकोकात का घेतलंय? त्यांना जातीवर घालायचं, इथल्या पुढाऱ्यावर घालायचं, जातीय राजकारण करायचं. अरे तपास सांगा ना तुम्ही काय केलाय? विदाऊट तपासाचं तुम्ही कारवाई केली का? नाही. तुमचं
तर मंगेश दादा सुद्धा आहेत, ते सुद्धा या मोर्चाला सहभागी झालेले आहेत. का सांगा?
नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि सरकारला या जनतेचा आक्रोश बघून देखील जर का डोळे सरकारचे उघडत नसेल तर मोठा आक्रोश पुन्हा एकदा सरकारला या आक्रोशाला समोर जावं लागेल. म्हणून सरकारला विनंती आहे, एका मंत्र्याला, एका घटक पक्षाला बघून आपण एका मराठा सरपंचाची झालेली हत्या कानामागं टाकू नये. तात्काळ गृहमंत्र्यांनी या आरोपींना फाशीची शिक्षा सुनवावी व तसेच न्याय या जनतेला मिळवून द्यावा, एवढंच एक विनंती आमची आहे.
सध्या मुख्यमंत्री असतील किंवा पालकमंत्री जे आले होते नवीन अजितदादा, त्यांना काय सांगणार?
पालकमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, अशी कुठलीही घटना खपवून घेतल्या जाणार नाही. आज एका सरपंचासोबत घडली आहे, उद्या त्यांच्यासोबत देखील घडू शकते. म्हणून त्यांनी अशा घटनांना डोळ्यामागं टाकणं, कानामागं टाकणं हे चुकीचं आहे. संविधानाला धरून का देश जर चालणार असेल तर संविधानानुसार न्याय या ठिकाणी जनतेला मिळायला पाहिजे.
आजच्या या प्रकरणात आपण बघतो आहे की निकाल जे आहे उज्ज्वल निकम साहेबांची मागणी केल्या जाते, कुठं विरोध बी होतो आहे, तर ते न्याय देतील असं अपेक्षा आहे?
नक्कीच स्पष्ट आहे, हत्या झाली आहे, कशा पद्धतीने हत्या झाली आहे हे सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी माहित आहे. आता राहिले फक्त आरोपींना फासावर लटकवणं. यात न्याय निवाडा आहे. वाट आता कशाची बघताय नेमकं? आका कोण यामागं दडलाय? पालकमंत्री आहे का Ajit Pawar साहेब आहेत का मुख्यमंत्री साहेब आहेत?
सोबत आमदार Anuradha Chavan आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की आजच्या मोर्चाबद्दल काय वाटतं?
आता हा जो झालेला प्रकार आहे तो अतिशय म्हणजे निर्घृण हत्या आणि संतोष देशमुख हे एक आदर्श सरपंच की ज्यांनी अनेक वर्षापासून गावचा कारभार ते निस्वार्थीपणाने आणि यांनी सांभाळत होते आणि अतिशय चांगलं काम त्यांचं एक सरपंच म्हणून होतं. आणि अशा सगळ्यांसाठी, जनतेसाठी लढणाऱ्या, जनतेसाठी जगणाऱ्या, जनतेसाठी झटणाऱ्या सरपंचाची अशी निर्घृण हत्या व्हावी हे आपलं दुर्दैव आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत तुमची चर्चा झाली का?
आमची चर्चा झालेली आहे. त्यांचं संपूर्णपणे लक्ष या प्रकरणाकडे आहे आणि त्यांनी संबंधित गुन्हेगारांवर मोक्का लावला, त्यांच्या SIT चौकशीची त्यांच्यावर लावली.
आपल्यासोबत केदार सर आहेत. काय सांगाल की आजच्या या मोर्चाबद्दल?
1.5 महिना होत आला तरी न्याय मिळत नाही. आजही कुटुंबाला रडावं लागतंय. आजही संतोष देशमुखचा मारेकरी कृष्णा आंधळे फरार आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा कुणावरही गुन्हा दाखल नाही, कुणीही सस्पेंड नाही आणि 1 कोटीचा मोबदला मागितला, 10 लाख रुपये पाठवले जातात, आई परत पाठवते. दोन्ही प्रकरणात न्याय अद्याप मिळालेला नाही.
काय वाटतं, गृहमंत्री न्याय देतील असं अपेक्षा आहे का?
गृहमंत्र्याला न्याय द्यायचा असता तर 2 तासाचं काम होतं. जो SP कावत पाठवलेले आहेत, फक्त कावतला जर 2 तास काम करू दिलं ना तर यांचे बिळ बिळ सगळे कार्यक्रम लागून जाईल. पण त्यांना काय करायचं हे कळत नाही. न मागता CID लावली, न मागता SIT लावली, न मागता न्यायालयीन चौकशी लावली. अरे पण जे SP आले ते त्यांना काम नका करू दिलं नाही. आम्ही म्हटलं होतं SIT मध्ये कुमावत सारख्या अधिकाऱ्याला बोलवा, त्यांना सगळे यांचे अड्डे माहित आहेत, ते अड्डे उद्ध्वस्त करा निघाले म्हणून कुमावतला घरी पाठवलं. तशा DYSP ला तिथं टिकू दिलं नाही. तसे अधिकारी येत नाहीत. मला वाटत नाही की हे न्याय देतील आणि हा संदेश सुद्धा द्यायला लागलेत, तुम्ही मोर्चे काढा, रडत बसा, मरा, तुम्हाला मारलं तरी तुम्हाला शांत बसावं लागेल. हा संदेश आहे का हा प्रश्न मी विचारतो.
पालकमंत्री अजितदादा झालेले आहेत, कुठेतरी असं म्हटलं जातं अजितदादा म्हणजे dhananjay munde.
अजितदादांची जी सावली पाडणार आहे ती सावली dhananjay munde असणार आहे. म्हणजे shadow पालकमंत्री हे dhananjay mundeच असतील, यात कसलंही दुमत राहिलेलं नाही. त्याच्यामुळं फक्त लेबल म्हणून स्वतःकडे पालकमंत्री पद घेतलेलं आहे. तुम्ही जर बारामती सोडून फक्त बीड घेतलं असतं तर आम्ही समजलं असतं की तुम्हाला खरं पालकमंत्री म्हणून बीडचा विकास करायचा आहे, तिथला अन्याय संपवायचा आहे, गुन्हेगारी संपवायची. पण लेबल म्हणून स्वतःकडे घेतलंय. काही दिवसात वातावरण हे करून ते पालकमंत्री यांना देतील आणि नाही जरी दिलं तर shadow पालकमंत्री म्हणून हेच असणारं काम करतील. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या 150 पदाधिकाऱ्यांची SIDने CIDने चौकशी केलेली, त्याच्यात प्रदेश युती अध्यक्ष होती. पण 150 लोक तुमच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व दिसत आहेत, कुठंतरी काहीतरी टच दिसतोय. या पक्षाचा पालकमंत्रीच तिथं द्यायला नव्हता पाहिजे, हे आमचं असणारं म्हणणं आहे.
चाटेंनी कुणाच्या वेळेस एका मोठ्या मंत्र्याला फोन केलेला असं बऱ्याचदा चर्चेत आलेलं आहे, CID मध्ये सांगितलेलं आहे, पण त्याच्या नेत्याचं नाव काही जाहीर झालेलं नाही, असं काय वाटतं?
दबाव आहे, मी तुम्हाला सांगितलं ना, दबावाशिवाय होत नाही. आणि म्हणून मंत्रिमंडळातून यांना हद्दपार करणं त्या मंत्र्याला, सगळ्या महाराष्ट्राला माहिती तो मंत्री कोण आहे काय आहे. CID, SIT, न्यायालयीन चौकशी, SP काय तपास करतायत हे मीडियात का आणत नाही? मीडियात का सांगत नाही की आमचा तपास कुठवर आलाय? आम्ही यांना 302 मध्ये का घेतलंय? आम्ही यांना मकोकात का घेतलंय? त्यांना जातीवर घालायचं, इथल्या पुढाऱ्यावर घालायचं, जातीय राजकारण करायचं. अरे तपास सांगा ना तुम्ही काय केलाय. विदाऊट तपासाचं तुम्ही कारवाई केली का? नाही. तुमचं इन्व्हॉल्वमेंट आहे, ते यांनी आणलं पाहिजे. आणि दबावाशिवाय हे शक्य नाही. दबाव आहे म्हणूनच बाहेर येत नाही. म्हणून काही काळ मंत्रिमंडळातून हद्दपार करणे आणि तपास होईपर्यंत बीडमध्ये सुद्धा कुणी नसलं पाहिजे, अन्यथा त्याच्यावरती दबाव येईल. कारण न्यायालयात बघितलं तुम्ही, लोक घुसायला लागलेत, पोलिसांच्या गाड्यावर धावून चाललेत, काही भक्त रस्त्यावर बसलेत, त्यांच्या अंगात यायला लागलंय. हे कसं काय होतं? म्हणजे तिथं टायर जाळलं जातं, पोलीस स्टेशनला घेराव होतो, न्यायालयात गर्दी होती आणि एक काठी कुणाला लागत नाही. संविधानाची विटंबना झाली. परभणीमध्ये लोक रस्त्यावर आले तर तिथं रक्तबंबाळ करूस तर लोक मारले, कोम्बिंग केलं, पण तिकडे एक काठी नाही संविधानाच्या रक्षणासाठी आणि इकडे गुन्हेगारासाठी सगळं चालू आहे. तर त्यांना असणार एक काठी लागलेली नाही. परभणीत लाठीचार्ज, सगळ्या गोष्टीचा अन्याय, हे असणारं कुठंतरी दुर्दैव आहे. आणि आमच्या देशात न्याय पाहिजे असेल तर अभिनेता व्हावा लागतं असं एकंदरीत चित्र झालेलं आहे. सैफ अली खानच्या घरात हल्ला झाला, दुर्दैवी होता, आम्ही त्याचा निषेध करतो. पण जसा त्याला न्याय 2 दिवसात मिळाला तसा आमच्या वैष्णवीला, विराजला, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय मिळत नाही. कारण आम्ही अभिनेते नाहीत, बहुजनांचे छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेबांचे लेकरं आहेत, हे दुर्दैव आहे.
आता न्याय जनता रस्त्यावर, जनतेने हातात कायदा घ्यायची गरज पडली का?
नाही, कायदा हातात घेणार नाही. बाबासाहेबांच्या संविधानावर कुटुंबाचा आणि जनतेचा विश्वास आहे. जेव्हा जेव्हा सत्तेला मस्ती चढते तेव्हा तेव्हा या ठिकाणी आंदोलन हे जे काही संविधानाने दिलेलं शस्त्र आहे त्या बळावरतीच न्याय मिळणार आहे. कायदा हातात घेण्याची गरज नाही. कायदा जो बिघडायला निघलाय त्याला इथं आमचा अधिकार जो आहे मताचा त्यातून नष्ट केलं जाईल.
निश्चितच आपल्यासोबत केदार सर होते, त्यांनी सांगितलंय की गृहमंत्र्यांनी आताही सुधरून, म्हणजे जनता रस्त्यात आलेली आहे, कायदा हातात घेण्याची गरज जनतेला येऊ देऊ नये. आणि निश्चितच गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, जे की गृहमंत्रीच मुख्यमंत्री आहेत, ते निश्चितच कायदा सुव्यवस्था राखून हे न्याय निकाल देतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.